नमस्ते सखी, आज बनवूया तांबडा पांढरा रस्सा, सोलकढी आणि सुक्कं मटण. खूप सिंपल रेसिपी आहे, जास्त अवघड नाही आणि ही कोल्हापूरची सुप्रसिद्ध अशी एक डिश देखील आहे. त्याच्यासाठी पहिल्यांदा पहिलं काम करायचं आहे ते म्हणजे आलं आणि लसूण आहे ते तुम्हाला व्यवस्थित बारीक करून घ्यायचे आहे. मग त्याच्यासाठी खलबत्ता किंवा मिक्सर दोन्हीही वापरू शकता. आता त्यानंतर आपण आणलेलं हे गावठी चिकन आहे ते व्यवस्थित स्वच्छ धुवून घ्यायचं आणि नंतर आपल्याला याच्या पुढच्या प्रोसेस करायच्या आहेत. पहिल्यांदा चिकन आहे ते व्यवस्थित स्वच्छ आणि क्लीन करणं जास्त गरजेचं आहे. त्याच्यामुळे मी आधी चिकन स्वच्छ करून घेतलं. चिकन स्वच्छ केल्यानंतर याच्यामध्ये फक्त तीनच गोष्टी तुम्हाला टाकायच्या आहेत. पहिलं म्हणजे मीठ, दुसरं म्हणजे आलं लसूण पेस्ट याच्यामध्ये तुम्हाला टाकायची आहे. ह्याच्यामध्ये हळद टाकण्याची गरज नाही, कारण याला पिवळसरचा रंग येतो आणि जास्त तेलाची अजिबात गरज नाही. पांढऱ्या रस्स्याला तेलाची जास्त गरज लागत नाही, तसंही तेल कमीच खावावं म्हणून इथे मी थोडंसं कमीच तेल टाकलेलं आहे आणि याच्यावरती झाकण ठेवून व्यवस्थित वाफलून द्यायचं. आता दुसरीकडे पाणी गरम करायला ठेवायचं. पाणी आणि चिकन व्यवस्थित शिजतंय तोपर्यंत आपण इथे जे नारळ आहे त्याचा नारळाचा आपल्याला दूध काढून घ्यायचं आहे. गरजेनुसार कमी जास्त करू शकता. तुम्हाला किती रस्सा बनवायचा आहे त्याच्यानुसार हे पाणी आहे ते कमी जास्त करू शकता. आता हे बघा, व्यवस्थित चिकन आहे ते तेलामध्ये शिजलेलं आहे. त्याच्यामध्ये असं गरम गरम पाणी ओतायचं म्हणजे पटकन शिजून येतं आणि लागतं हे चांगलं. आता जे आपण पांढरं दूध काढलं होतं त्याच्यामध्ये इथं मी सुहानाचा तांबडा पांढरा रस्सा टाकलेला आहे. पण खरंच मी टाकून खूप मोठी चूक केली, कारण ना हे थोडंसं कुबडसर वास येत होता आणि अजिबात चांगलं लागलं नाही. त्यापेक्षा घरातच केलेलं बरं. आता हे चिकन आहे तो चिकन स्टॉक आपला तयार झालेला आहे. आता इथे आपण आहे तो तांबडा रस्सा करणार, त्याच्यासाठी जास्त मसाल्यांची गरज नाही. तांबड्या रस्स्याला थोडंसं तेल जास्त लागतं, कारण ते वर कट येतो ना, तो कट महत्त्वाचा असतो. आलं लसूण टाकायचं, त्याच्यामध्ये मी खोबरं, जिरं, धना पावडर आणि तीळ अशा गोष्टी टाकलेल्या आहेत आणि माझ्याकडे असणारा घाटी मसाला व्यवस्थित मसाला थोडंसं चिकन स्टॉक टाकून व्यवस्थित तेल सुटेपर्यंत आपणाला मसाला आहे तो भाजून घ्यायचा आहे. आणि जो आपण स्टॉक काढला होता त्याच्यातलाच थोडासा स्टॉक आहे तो याच्यामध्ये टाकायचा. म्हणजे एक लिटर मी पाणी ओतलं होतं, अर्धा लिटरचा आपणाला पा तांबडा रस्सा आणि अर्धा लिटरचा आपल्याला पांढरा रस्सा करायचा आहे. आता परत पांढऱ्या रस्स्यासाठी थोडेसे खडे मसाले, त्याच्यामध्ये मिरची टाकणं गरजेचं आहे, लसूण, तमालपत्र, काळे मिरी आणि दालचिनी इतक्याच वस्तू तुम्हाला टाकायच्या आहेत आणि व्यवस्थित फोडणी द्यायची आहे. आणि जो आपण काढलेला आहे तो चिकन स्टॉक.